नमस्कार. रमाने इरावतीचं थोबाड चांगलंच फोडलेलं असतं, त्यामुळे इरावती चांगलीच गांगरलेली असते. तिला काय करावं तेच समजत नसतं. शेवटी इरावतीचं खरं रूप सर्वांसमोर आलेलं असतं. इरावती मोठ्याने बोललेली असते, तुला लाज नाही का वाटत? तुझी हिंमतच कशी झाली ग असं वागायची? मुळात तुझी लायकी काय आहे आणि तू काय वागतेस कळतंय तुला? खरं सांगायचं तर मला तुझ्या या गोष्टीचा त्रास होतोय रमा. याचे परिणाम काय होतील तुला माहिती तरी आहे का? त्यावेळेला रमा बोलते, काय होणार आहेत परिणाम? तुमच्यामुळे माझ्या आईचा जीव धोक्यात होता. नशीब ऐनवेळी साईने आईला वाचवलं म्हणून, नाहीतर माझ्या आईचं काय झालं असतं तुम्हाला कळतंय का? आज तुम्ही जे काही केलं ना त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. खरं तर तुमच्यासारख्या बाईला पोलिसांच्या ताब्यात द्यायला पाहिजे. तेव्हा लगेच इरावती बोलते, तू आणि मला पोलिसांच्या ताब्यात देणार? अगं द्यायचाच असेल ना तर मी तुम्हाला सर्वांना पोलिसांच्या ताब्यात देऊ शकते. तुमची काय लायकी आहे? अगं नाही तुमच्याकडे प्रॉपर्टी नाही काही, ही सगळी मुकादमांची प्रॉपर्टी माझ्या नावावरती आहे. हे ऐकताच पार्वती आजी आणि शशिकांतला धक्का बसतो. तेव्हा लगेच रमा बोलते, प्रॉपर्टी आणि तुमच्या नावावरती? वाट बघत बसा, तुमच्या नावावरती काही नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी इरावती बोलते, तू अक्कल गहाण ठेवलेस की मुद्दामून करतेस? मला खरंच कळत नाही तुझं काय चाललंय ते. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा तू खोटारडीच आहेस आणि मला तुझ्याशी आता बोलायचं. तेव्हा लगेच रमा बोलते, मी आणि खोटारडी? खरं सांगायचं तर एक गोष्ट लक्षात ठेवायची इरावती, तू कितीही प्रयत्न कर मुकादमांना रस्त्यावर आणण्याचे, पण जोपर्यंत ही रमा जिवंत आहे ना तोपर्यंत तू असं काहीच करू शकत नाहीस. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला पार्वती आजी बोलते, एक एक मिनिट, नक्की काय तुमचं चाललंय मला सांगाल का? प्लीज मला सांगा, मला ऐकायचं आहे, तुम्ही माझ्यापासून काही लपवू नका. तेव्हा लगेच रमा बोलते, तुमची ही लेक तुमचा बदला घेण्यासाठी या घरात आली आहे. खरं सांगायचं तर तुमची ही लेक या घरात का आली माहिती आहे का? तुमचा बदला घेण्यासाठी. खरं सांगू का, तिला तुमचा बदला घ्यायचा आहे म्हणूनच तर ती या घरात येऊन बसले. पण तुम्हाला मात्र हे नाही कळणार, कारण तुम्हाला तर असंच वाटतं की मीच खोटं बोलतेय. पण मी शेवटचं सांगते इरावती, इरावती मॅडम फक्त आणि फक्त मुकादमांना बर्बाद करण्यासाठी आल्यात. पार्वती आजी प्लीज प्लीज विचार करा. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, पुरे झालं, मला आता कसलाच विचार करायचा नाही.
एक गोष्ट मात्र मला कळून चुकली इरावती, म्हणजे तू तुझ्या साहिलचा बदला घेण्यासाठी आलीस तर. त्यावेळेला इरावती बोलते, हो, कारण तुझ्यामुळे माझं प्रेम माझ्यापासून लांब गेलं, तू माझ्या साहिलला मारलंस. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, तू काही बावळट झालीस का? अगं मी तुझ्या साहिलला का मारेन आणि मला तुझ्या साहिलला मारायची गरजच काय? अगं जरा तरी विचार कर, मुळात मला या गोष्टीचा किती त्रास होतोय कळतंय का तुला? तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो आणि ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी. खरं सांगायचं तर तुझ्याकडून काहीच ऐकण्याची इच्छाच नाही. तेव्हा लगेच इरावती मोठ्याने बोलते, काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला उद्ध्वस्त केल्याशिवाय इथून बाहेर पडणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, पण तुम्ही मुकादमांना उद्ध्वस्त करूच शकत नाही, कारण मुकादमांना उद्ध्वस्त करणं तुम्हाला कधीच जमणार नाही. एक नंबरचे खोटारडे आहात तुम्ही, खोटारडे. त्यावेळेला लगेच इरावती बोलते, म्हणजे तुला माहिती आहे ना रमा, ही प्रॉपर्टी माझ्या नावावरती आहे. त्यावेळेला रमा बोलते, मूर्ख बाई, तुझ्या नावावरती ही प्रॉपर्टी होती, पण तुझ्या मूर्खपणामुळेच ही प्रॉपर्टी तू आमच्या नावावरती कधीच केलेस. खरं सांगू का, मुकादमांची सगळी प्रॉपर्टी यांच्या म्हणजेच अक्षय मुकादम यांच्या नावावरती आहे आणि काही झालं तरीसुद्धा ती प्रॉपर्टी तू कधीच हडपू शकत नाहीस. हे ऐकताच इरावती बोलते, नाही, माझा या गोष्टीवरती विश्वासच नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, हो ना, तुझा या गोष्टीवरती कसा विश्वास असेल, नसूच शकतो. पण काय आहे ना इरावती, तू जसं वागतेस ना तसंच आम्हाला सुद्धा वागता येतं, जशास तसं आम्ही सुद्धा तुझ्याशी वागू शकतो. तुला धडा कसा शिकवायचा हे आम्हाला सुद्धा कळतंच. मी काही शांत नाही बसू शकत, मी तुला सुद्धा चांगलाच धडा शिकवलाय. तुला माहिती आहे इरावती, तुला या घरच्यांनी सांगितलं नाही, रमा सगळं सहन करेल, पण तिच्या घरावरती आलेलं संकट ती एका झटक्यात परतून लावते. तू माझ्या जागी त्या माहीला घरात आणून ठेवलंस, मी काहीच बोलले नाही, मी माझ्या घरासाठी गप्प बसले, पण खरोखर तुला असं वाटतं की माझी सगळी प्रॉपर्टी तुझ्या नावावरती ग- करेल, तुझ्या घशात जाऊन देईन? साई, या बाईला प्रॉपर्टीचे पेपर दाखवा. आणि लगेच साई प्रॉपर्टीचे पेपर इरावतीच्या हातात ठेवतो. तेव्हा इरावती प्रॉपर्टीचे पेपर बघते आणि ती चकितच होते. ती म्हणते, हे सर्व काय आहे? त्यावेळेला लगेच मोठ्यानी साई बोलतो, तेच जे आम्हाला हवं होतं. तेव्हा मात्र इरावती ते पेपर फाडायला जाते. तेव्हा लगेच रमा बोलते, इरावती शांततेने घे, काय ना तुला आत्या बोलायची तर इच्छाच नाही आहे, पण एकच सांगते, ही झेरॉक्स कॉपी आहे ग, फाडलीस तरी जी ओरिजिनल कॉपी आहे ती आमच्या ताब्यात अगदी सुखरूप आहे. फाड फाड, ही फाडून तरी तुला आनंद मिळत असेल तर मिळू देत.
तेव्हा मात्र इरावती रमावरती धावत जाणार, तेवढ्यात पार्वती आजी इरावतीचा सणसणीत थोबाड फोडते आणि इरावतीला बोलते, तुझ्यासारखी मुलगी कोणाच्याही पोटी जन्माला यायला नकोच. इरावती, अगं मी तुझं वाईट चिंतलं नाही, उलट तुझं चांगलंच चिंतलं. तुला माहिती तरी होतं का तो साहिल कसा होता ते? अगं तो साहिल तुला फसवत होता, फसवत. मुळात मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. अगं तुझी आई तुझं वाईट का चिंतेल? तेव्हा लगेच इरावती बोलते, माझा तुझ्यावरती विश्वास नाही. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, तू विश्वास ठेव अथवा नको ठेवूस, मला काही एक फरक पडत नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मी जे सांगते तेच खरं आहे आणि त्या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र पार्वती आजी बोलते, जशी तुझी इच्छा. पार्वती आजी लगेच रमासमोर हात जोडते आणि रमाला बोलते, रमा सॉरी. खरं तर इरावतीच्या या कारस्थानात आम्ही सुद्धा तिला साथ दिली, पण हिऱ्याची ओळख करायला मात्र चुकलो. प्लीज प्लीज रमा, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच रमा बोलते, जाऊ देत ना, मला कोणावरतीही विश्वास ठेवायचा नाही आणि मला कोणाशीही बोलायची इच्छाच नाही. आता तर एकच गोष्ट कळून चुकली, ती म्हणजे लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे. तेव्हा मात्र इरावतीला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. इरावती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता विषयच समाप्त, मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, बोलावं तर लागेलच आणि आताच्या आता माझ्या डोळ्यासमोरून चालतं पडायचा, परत तुझं थोबाडसुद्धा दाखवायचं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इरावती कायमची मुकादमांच्या घरापासून लांब जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.